नमस्कार, मी सायली. आपण पाहत आहात Marathi Bookshelf हे चॅनल. आज नवकवी संमेलन या मालिकेमध्ये स्वतः लिहिलेली एक कविता घेऊन आली आहे. ही कविता मी माझ्या पुतण्यासाठी लिहिली होती. आपण सगळेच जण लहानपणी ह्या कवितेच्या पहिल्या चार ओळी किंवा या गाण्याच्या, बालगीताच्या, बडबडगीताच्या पहिल्या चार ओळी म्हणत मोठे झालो. त्याच चार ओळींना मी पुढे अजून काही कडवी जोडून एक छानशी कविता, छानसं बडबडगीत तयार केलं आहे. ते आज मी तुमच्या पुढं सादर करू इच्छिते, तर ऐका. खबडक खबडक घोडोबा, घोड्यावर बसला लाडोबा, लाडोबाचे लाड करतय कोण? आजोबा आजी मावशा दोन. खबडक खबडक घोडोबा, घोड्यावर बसला लाडोबा, लाडोबाला खाऊ आणतय कोण? आबा आजी आणि आत्या दोन. खबडक खबडक घोडोबा, घोड्यावर बसला लाडोबा, लाडोबाला गोष्ट सांगतय कोण? मामी आणि काकू छान. खबडक खबडक घोडोबा, घोड्यावर बसला लाडोबा, लाडोबाला खेळणी आणतय कोण? मामा आणि काका पण. खबडक खबडक घोडोबा, घोड्यावर बसला लाडोबा, लाडोबाला राखी बांधतय कोण? दीदी आणि ताई दोन. खबडक खबडक घोडोबा, घोड्यावर बसला लाडोबा, लाडोबा सोबत मस्ती करतय कोण? ब्रो आणि दादा दोन दोन. खबडक खबडक घोडोबा, घोड्यावर बसला लाडोबा, लाडोबाला शिस्त लावतय कोण? आई बाबा दोघं पण. तर आजची ही कविता, बडबडगीत कसं वाटलं हे अभिप्राय देऊन नक्की कळवा. अशाच लहान मुलांच्या कविता किंवा बडबडगीतं, बालगीतं तुम्हाला ऐकायला आवडत असतील, तुमच्या मुलांना ती आवड आवडले असतील आवडत असतील तर मला अभिप्राय देऊन नक्की कळवा. Stay tuned till next video. Bye.